अधिकारातलाच आहेत आणि शेवटी राज्याचे ते प्रमुख आहे. भूमिके मांडण्यासाठी आम्हाला व्यासपीठ तर मिळालं. बाकी नाही तर मुख्यमंत्र्यांनी तर इथं बैठक घेतली मागच्या 16 सप्टेंबरला, मराठवाड्याच्या विकासाचा अजेंडा जाहीर केला, एक रुपया नाही त्याच्यासाठी आला.
बरं, यावेळेस बैठक नामुष्की आली का त्यांच्यावर न घेण्याची होईल का?
मला माहिती नाही त्याच्याविषयी, परंतु मागच्या वेळेसच्या कॅबिनेटच्या बैठकीत जे जे निर्णय झाले त्याची 0% अंमलबजावणी आहे.
अरे यार.
आहेत. सगळ्या लोकप्रतिनिधींशी त्यांनी भेट घेतलेली आहे आणि सगळ्या लोकप्रतिनिधी, विशेषतः संभाजीनगरच्या, एकमतानं या मराठवाड्याच्या आणि संभाजीनगरच्या विकासाचे वेगवेगळे मुद्दे मांडलेले आहेत.
अरे माईक हिला मत, खडखड आवाज आता.
मग सगळ्यात महत्त्वाचा पाण्याचा प्रश्न आहे, जे समन्यायी पाणी वाटप आहे त्याचा प्रश्न आहे, वैधानिक विकास मंडळाचा प्रश्न आहे. प्रामुख्यानं या विषयावर या बैठकीत माननीय राज्यपाल महोदयांकडं एक सगळ्यांनी भूमिका मांडली आणि पहिल्यांदा राज्यपालांनी असं जिल्हानिहाय काही लोकप्रतिनिधींशी चर्चा केली, त्याचंही आम्ही स्वागत केलेलं आहे. परंतु निश्चित सगळ्या लोकप्रतिनिधींनी, खासदार होते दोन्ही, आमदार आहे बरेच, मंत्री आहेत, सगळ्यांनी मिळून या मराठवाडा आणि संभाजीनगरच्या विकासाच्या वेगळ्या भूमिका राज्यपालांसमोर मांडलेल्या आहेत.
दादा, राष्ट्रपती राजवटीचा विषय फार चर्चेला जातो आणि राज्यपाल जिल्ह्यामध्ये जाऊन सगळ्या भागातील लोकांची भेटीगाठी घेत आहे. राजकीय व्यक्ती म्हणून काय त्याची तयारी तुम्हाला?
मला नाही वाटत असं, कारण राष्ट्रपती राजवटीसाठी तशा काही स्थिती आपल्या राज्यात नाही, त्याला काही विशिष्ट स्थिती निर्माण व्हावी लागते आणि निवडणुका ह्या ठरल्याप्रमाणे मला वाटत नाही नोव्हेंबरच्या मधल्या काळामध्ये निवडणुका या राज्याच्या निश्चित होतील.
पण राज्यपालांचे प्रश्न तुम्ही मांडले, राज्यपालांचे किती अधिकार?
हो.